नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत करण्यासाठी आपण हे असं जून बघून वांगं घ्यायचं आहे. शक्यतो जून वांग्याचाच वापर करा. ज्या वांग्यामध्ये बी असतात त्या वांग्याचं भरीत खूप टेस्टी लागतं. त्यासाठी असं हे मोठं बीवालं वांगं मी एक घेतलेलं आहे. हे वांगं पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतले. आता ह्या वांग्याचा काचोळा काढून टाकून देठ कापून घ्यायचा आहे. देठाकडची आणि ही पाठीमागची बाजू कापून टाकल्यानंतर ह्या वांग्याला आपण पहिल्यांदा तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळं वांगं कसं पटकन भाजलं जातं. तुमच्याकडे जर विस्तवाची सोय असेल तर तुम्ही हे वांगं विस्तवावर जरी भाजून घेतलं तरी चालतं. माझ्याकडे बंबाची सोय आहे पण ते दाखवता येणार नाही म्हणून मी हे आता कढईमध्ये भाजून घेणार आहे. असं वांग्याला चपचपीत तेल लावून घ्या आणि हे वांगं एका कढईमध्ये ठेवून घेऊया आणि ह्याच्यावर झाकून हे गॅसच्या लो फ्लेमवर साधारण हे वांगं भाजायला अर्धा तास तरी वेळ द्यावा लागतो. हे वांगं उलटपालट करून मी गॅसच्या लो फ्लेमवर भाजून घेते. बघा हे वांगं कसं उलटून पालटून आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. सगळ्या बाजू चांगल्या भाजल्या की हे असं मऊ होतं. आता ह्यामध्ये टाकायला घेतले आपण ही मुठभर कोथिंबीर, सात आठ लसूण पाकळ्या, एक चमचा सुकं खोबरं बारीक केलेलं, ही दोन चिंचेची बुटकं ही पाण्यात भिजत ठेवलेले, त्याचा असा मी कोळ काढून घेतलाय. एक मोठ्या साईजचा कांदा हा असा मध्यम चिरून घेतलाय. पहिल्यांदा ह्या आता वांग्याची साल काढून घेते आणि हे लसूण कोथिंबीर खोबरं एकत्र ठेचून घेते आणि आपण नंतर ह्या भरताची फोडणी बघायची आहे. भरीत फोडणी टाकण्यासाठी ठेवलेली कढई गरम झालेली आहे. त्यात साधारण हे दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की त्यात टाकूया ही अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यात टाकूया हे अर्धा चमचा जिरे. जिरे पण चांगले फुलून वरती आलेत. आता टाकूया हे पाव चमचा हिंग. आता टाकणार आहे हा कांदा. गॅसची फ्लेम आपण ही आता मीडियम ठेवून घेतलेली आहे. कांदा आपण हा चांगला गुलाबी कलरवर परतून घ्यायचा आहे.
फार भाजलेल्या कांद्याचं भरीत चांगलं लागत नाही. बऱ्याच ठिकाणी कच्चा कांदा घालून पण हे भरीत केलं जातं. आपण हा थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा आपल्याला जसा हवा तसा गुलाबी कलरवर परतून झालेला आहे. त्यात टाकूया ही कांदा लसूण चटणी एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त करू शकता. चटणी थोडीशी परतून घेऊया. आता टाकूया हे ठेचलेलं लसूण, कोथिंबीर आणि खोबरं. हे पण जरा वेळ परतल्यानंतर त्यात आता हे भाजलेलं वांगं टाकून घेऊया. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि हे आता चांगलं एकजीव होईपर्यंत परतूया. ते परतत परततच वांग आपण फोडून घ्यायचं आहे. आता टाकूया थोडीशी हळद. हळदीमुळे ह्या भरताला कलर चांगला येतो. बघा, आता हे चांगलं एकजीव झालेलं आहे. आता टाकायचं आहे हे जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. हे एक चमचाभर मी टाकून घेतले. त्यातच टाकूया हा चिंचेचा कोळ. भरताच्या क्वांटिटीनुसार हा कोळ टाका. मी दोन चमचे चिंचेचा कोळ टाकून घेतलाय. आता टाकूया हा एक चमचा गूळ. आता आणखी एकदा हे एकजीव करून घेऊया. शेवटी आपण ह्यामध्ये टाकणार आहे एक चमचाभर, ह्या भाजीच्या चमच्यानंच एक चमचाभर पाणी. ह्या भरताला चांगली वाफळून एकजीव होण्यासाठी आपण हे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम ही मी लो करून घेतली आणि झाकून हे भरीत आपण एक दोन मिनटं चांगलं वाफवून घेऊया. बघूया आता दोन मिनटं भरताला आपल्या चांगली वाफ आलेली आहे. बघा कसं छान झाले. आता एकजीव करूया. गॅस मी बंद करते आणि हे आता आपण सर्व करूया.
बघा मैत्रिणींनो, असं हे चमचमीत वांग्याचं भरीत आपलं तयार झालं आहे. ह्या भरीतची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.